कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आलेली आहे. हर्णै राजवाडी येथील 80 वर्षीय जयंत भागोजी दुबळे यांनी जमीन विक्रीचे 40 लाख रुपये न मिळाल्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी त्यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली दापोली पोलिसांनी दोन व्यक्तींविरोधामध्ये गुन्हा दाखल करत त्यांना अटक केलेली आहे. 30 ऑक्टोबर रोजी जयंत दुबळे यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले होते. तपास सुरू असताना पोलिसांना त्यांच्या घरात एक चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीमध्ये दुबळे यांनी संदेश शंकर कदम आणि अमोल भालचंद्र गुरव यांच्याकडे जमीन विक्रीचे 40 लाख रुपये थकलेले असून ते मिळत नसल्याने आपण जीवन संपवत असल्याचे स्पष्टपणे नमूद केले होते. गेली 1.5 वर्षे दुबळे हे त्यांच्याकडे पैशांची मागणी करत होते, मात्र त्यांना ते मिळाले नाहीत. या फसवणुकीमुळे ते नैराश्यात गेले आणि त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. दापोली पोलिसांनी तातडीने कारवाई करत संदेश कदम वय वर्ष 48 आणि अमोल गुरव वय वर्ष 39 या दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. दोघांनाही अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.